नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याची शिफारस. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. संसदेच्या एका समितीने कर्मचाऱ्यांचे किमान निवृत्ती वेतन हे सात हजार पाचशे रुपये करण्याची शिफारस केलेली आहे. दोन हजार चौदामध्ये सरकारने किमान पेन्शन दोनशे पन्नास रुपयेवरून एक हजार रुपये प्रति महिना केलेली होती, परंतु आता किमान पेन्शन दरमहा सात हजार पाचशे रुपये करावी अशी मागणी पेन्शनर संघटनेने अनेक दिवसापासून केलेली आहे. संसदीय स्थायी समितीने केंद्र सरकारला कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत आता किमान पेन्शन वाढवण्याची विनंतीही केलेली आहे. गेल्या अकरा वर्षापासून त्यात कोणतीही वाढ झालेली नाही. त्यानुसार पेन्शनमध्ये वाढ करण्याची गरज असल्याचे समितीने म्हटलेले आहे. आर्थिक परिणाम लक्षात घेऊन निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या व्यापक हितासाठी सरकारने तातडीने पेन्शनमध्ये वाढ करण्याची शिफारस केलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारावर बारा टक्के कपात खात्यासाठी केली जाते. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यातही तेवढीच रक्कम जमा केली जाते. नियोक्त्याने जमा केलेल्या पैशापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम ही पेन्शन योजनेमध्ये जमा केली जाते, तर उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम ही ई पी एफमध्ये जमा केली जाते. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना सात हजार पाचशे रुपये किमान पेन्शन मिळण्याची शिफारस केलेली आहे.